सर, आपण एका महत्त्वाच्या मुद्द्यावरती बोलत होतो की परिवर्तन हे शक्य आहे. तुम्हाला स्वतःला इच्छा पाहिजे आणि जो परिवर्तन तुमच्यात घडवणार आहे त्याच्यावरती तुमचा प्रचंड विश्वास पाहिजे. हे परिवर्तन घडत अस घडवत असताना सुद्धा घडवणाऱ्याला आणि घडवून घेणाऱ्याला अनेक अडचणींना तोंड द्यावं लागतं. आज तुमचा एवढा प्रदीर्घ अनुभव ह्या परिवर्तनाच्या शी निगडीत आहे, तर ह्या वेळेला तुम्ही आम्हाला काय सांगाल की हे परिवर्तन घडत असताना काय अडचणी येऊ शकतात आणि परिवर्तन घडवत असताना कुठल्या अडचणींना तोंड द्यावं लागतं?
फारच चांगला प्रश्न आहे आणि खूप डीप आहे, खूप त्याला जास्त जास्त व्याप्ती आहे त्याची. <clears throat> ही एक पार्टनरशिप आहे ज्याच्यामध्ये परिवर्तन घडतंय आणि जो परिवर्तन घडवणाऱ्याला मदत करतो, जो मेंटर आहे त्याची. आणि त्याच्यामध्ये हे दिसून येतं की ज्याच्यामध्ये परिवर्तन घडवलं जातं त्याला व्हाय, का हा बदल घडवायचा हे क्लिअर असायला पाहिजे. ती नॉर्मली एक व्हिजन असते, ती एक आपण म्हटलं की जसं ड्रीम, एक स्वप्न असतं. त्या परिवर्तनाच्या अंती त्याला काय लाभणार आहे हे त्याला इंटेलिजंटली डोक्यात नव्हे तर हृदयात फील करायचं असतं. की जेव्हा एक व्हिजन असते आणि जेव्हा स्वप्न ते साकारतं तेव्हा तुम्ही काय करताय, तुम्ही तुम्ही कुठे आहात, तुमच्या आजूबाजूला कोण लोक आहेत, तुम्हाला काय मिळतंय त्याच्यामधून, काय साध्य झालंय आणि त्या त्याच्यापेक्षा तुम्ही तुम्हाला त्याच्यामधून काय मिळालेत आणि तुम्ही त्याच्यामधून काय बनला आहेत ते फार महत्त्वाचं. जेव्हा तुम्हाला ते स्वप्न तुमच्या समोर असतं तेव्हा ते तुम्हाला स्वप्न ती कॉस्ट पे करायला, त्याची त्याची किंमत द्यायला प्रेरित करतं आणि तेव्हा तुम्ही खूप रिसेप्टिव्ह असता त्या बदलाला.
बरं.
तर जर का ती व्हिजन असते, प्रत्येक गोष्ट दोनदा घडते, एकदा तुमच्या व्हिजनमध्ये घडते आणि नंतर रियालिटीमध्ये घडते. सर ती जर का व्हिजनमध्ये घडली नसेल, तुमच्या स्वप्नात घडली नसेल, ती तुमचं ते स्वप्न नसेल तर बदल हा खूप कष्टप्रद असतो. आणि त्याच्यानंतर मेंटरला हे लक्षात ठेवायला पाहिजे, मेंटरचा रोल काय. त्याच्याशिवाय जेव्हा त्याचा मेंटी असेल तो ग्रो होऊ शकेल, समाजाला किंवा स्वतःच्या आतमध्ये जेव्हा द्वंद्व येतात त्याला सामोरा जाऊ शकेल, त्याच्याकरता त्याला तयार करणं हे मेंटरचं काम आहे. मेंटर डिपेंडन्स क्रिएट करत नाही, मेंटर अंतर्गत इंटरनल सामर्थ्य देतो. आणि तेव्हा तो एका सिच्युएशनला सामोरं जायला फक्त त्याला तयार करत नाही, तो कोणत्याही सिच्युएशनला सामोरं जायला त्याला तयार करतो. तर ते तो करत मेंटर करत नसेल तर ते मेंटरिंग बरोबर नाही. आणि छोट्या छोट्या स्टेप्स ना, छोट्या छोट्या पायऱ्यांवरती प्रगती केल्यानंतर त्याची त्याला ॲप्रिशिएट करण्याची गरज असते. त्याला ॲप्रिशिएट करायचं, त्याचं कौतुक करायचं.
जर का तुम्हाला जर का तो मुलगा असेल तर त्याच्या पेरेंट्समध्ये तुम्हाला जर का कनेक्ट असेल तर त्यांना पेरेंट्सना पण सांगायचं, बघा हा बदल करतोय, हा बदल झाल्यानंतर आपण त्याचं सगळ्यांनी कौतुक करायचं आहे. जर का तो मुलगा असेल तर त्याच्या टीचर्सना पण सांगायला पाहिजे, त्याच्या फॅकल्टीना सांगायला पाहिजे की हा बदल होतोय, ह्या दहा स्टेप्स आहेत, पण प्रत्येक स्टेपला आपण त्याला टाळ्या वाजवून त्याचं कौतुक करायचं आहे. आणि तो बदल जे whatever gets appreciated gets done. तुम्ही ज्याचं कौतुक करता ती गोष्ट घडते.
म्हणजे प्रोत्साहन द्यायचं त्याला थोडं.
हां, ज्याच्यावर तुम्ही फोकस करता ती गोष्ट जास्त होते. तुम्ही त्याच्या निगेटिव्ह गोष्टींवरती फोकस कराल तर तुम्ही बघाल त्या निगेटिव्ह गोष्टी वाढत जातील. खूप इंटरेस्टिंग कॉन्सेप्ट आहे तो आणि खूप गहन आहे. तर मेंटरशिपमध्ये ह्या गोष्टी फार महत्त्वाच्या. आणि मेंटरला तो मेंटी त्याचा जो आहे, जो त्याचा शिष्य आहे, तो जसा आहे तर प्रथम त्याला तसं ॲक्सेप्ट करणं फार गरजेचं आहे. त्याच्यामध्ये काय चांगलं आहे त्याच्यावरती फोकस करायचं, त्याच्यामध्ये जे काय वाईट आहे त्याच्यावरती फोकस न देता त्याचं सतत कौतुक करत त्याचा जो हात धरलेला आहे तो कधी सुटू द्यायचा नाही. जर का हात सुटला तर मग बदल संभव नाही. आणि हे पेरेंट्सना फार इंटरेस्टिंग गोष्ट आहे, टीचर्सना तर फारच महत्त्वाची गोष्ट आहे ही. आणि आणि गुरुकुल असेल किंवा आजचे असतील, टीचर्स हे टीचर्स असतात, ते म्हणजे आयडियल्स असतात आपले, <laughs> आणि त्याच्यामुळे त्यांचा खूप मोठा भाग असतो.